नमस्कार मित्रांनो, करंटली आपल्यासमोर निफ्टी 50चा चार्ट आहे आणि मी तुम्हाला परत परत एक गोष्ट समजून सांगतोय. जर तुम्ही डेली बेसिसच्या टाईम फ्रेमवरती गेलात ना, तर तुम्ही ते नीट बघा की जिथे जिथे मार्केट कंटिन्युअसली 22,800च्या लेवलपासून एक अपसाईडला रॅली करत आहे, म्हणजेच कुठेतरी 22,800च्या लेवलच्या आसपास बायर्स कंटिन्युअसली स्ट्रॉंग होताना आपल्याला दिसत आहेत. जर तुम्ही या कॅन्डल्सच्या विक्स किंवा टेल्स नीट बघितल्या तर तुम्हाला लक्षात येईल, जेव्हा सेलर्स इथंपासून इथपर्यंत प्रेशर देत आहेत, अगेन लगेच बायर्स याला वरती घेऊन जात आहेत, अगेन इथे बायर्स वरती घेऊन जात आहेत, म्हणजेच कुठेतरी ते बायर्स या लेवलला कंटिन्युअसली ॲक्टिवेट आहेत. मग आता प्लॅन ऑफ ॲक्शन काय असला पाहिजे? आता येऊया आपण 15 मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये. सो तुम्हाला इंट्राडे बेसिसवरती समजेल की काय नेमकं ट्रेड करायचं. आता जो झोन आपल्याला इथे मार्केटमध्ये दिसतोय तो नीट बघा. ऑलरेडी मार्केटने 3 टाइम्स आपला सपोर्ट हिट केलेला आहे. फर्स्ट टाईम इथे, सेकंड टाईम इथे, थर्ड टाईम इथे आणि इथे फोर्थ टाईम. म्हणजेच आता हा सपोर्ट वीक झालेला आहे. आता काय होईल, समजा जर आता फिफ्थ टाईम वेळेस किंवा सिक्स्थ टाईम वेळेस किंवा सेवन्थ टाईम वेळेस जर मार्केटने आपल्याला इथे एक चांगली क्लोजिंग दिली आत्ता सांगितल्याप्रमाणे, तर 100% खालच्या साईडला आपल्याला एक चांगली रॅली भेटू शकते. आणि इन केस आपल्याला दिसतं की ते सपोर्टमध्ये कंटिन्युअसली बायर्स ॲक्टिवेट होत आहेत, तर होऊ शकतं एकदा का हा झोन निघाला 23,000 आणि 22,800, हा 200 पॉईंटच्या रॅलीमध्ये तुम्ही ट्रेड नाही करायचं, कारण की ते मार्केटमध्ये ओलॅटिलिटी आहे आणि तिथे तुमचे स्टॉप लॉसेस हिट होऊ शकतात. त्याच्यामुळे एकदा का मार्केट या 200 लेवलच्या बाहेर निघालं तर मग आपण इथे वरच्या साईडसाठी ट्रेड करू शकतो. आणि जर 23,000च्या वरती आपल्याला एक स्ट्रॉंग क्लोजिंग भेटली 15 मिनिटवर म्हणा किंवा 5 मिनिटमध्ये म्हणा, तर व्यवस्थितपणे स्टॉप लॉस ट्रेल करून आपलं नेक्स्ट टार्गेट भेटलं पाहिजे 23,200. तर सिम्पली आता आपण इथे टार्गेट सेट करूया. तिथे तुम्हाला रेक्टँगल सेक्शनमध्ये जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला एक अशा प्रकारे आपला टार्गेट किंवा आपला नेक्स्ट ट्रेडचा सेटअप बनला पाहिजे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे झोनला या आपण ड्रॉ करतोय. आता बघा, हा 200 पॉईंटची रॅली आहे, हा 200 पॉईंटचा झोन आहे. तर या 200 पॉईंटच्या झोनमध्ये तुम्हाला ट्रेड करायचं नाही, कारण की का तुम्ही जर व्यवस्थितपणे पाहिलं तर इथे बायर्स कंटिन्युअसली ॲक्टिवेट होत आहेत आणि इथे सेलर्स ॲक्टिवेट होत आहेत. याच्यामुळे काय होतं की मार्केटमध्ये कमी पॉईंटची रेंज असल्यामुळे ओलॅटिलिटी तयार होते आणि स्टॉप लॉसेस ऑलवेज हिट होतात. मग एकदा मार्केटला 23,000च्या वरती निघू द्या किंवा खालच्या साईडला 22,000च्या 800 खाली क्लोजिंग देऊ द्या, मग तुम्हाला एक चांगली रॅली दोन्ही साईडला बघायला भेटू शकते. आणि समजा जर 23,000च्या वरती क्लोजिंग दिली तर आपलं नेक्स्ट टार्गेट असेल 23,200. आणि जर 23,200वर मार्केटने जर डाऊन ट्रेंडची एखादी इंडिकेशन शो केलं, समजा अशी एखादी डोजी बनवली किंवा एखादा एम पॅटर्न बनवला किंवा काहीतरी निगेटिव्ह प्राइस ॲक्शन शो केली, तर त्या ठिकाणी आपण इथे डाऊन साईडसाठी पण आपल्याला एक ट्रेड भेटू शकते. सध्याच्या कंडिशनला जोपर्यंत मार्केट 23,200च्या वरती रॅली करत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये मी अजून बुलिश नाही. हा छोटे छोटे मोमेंटम मला भेटू शकतात, पण जोपर्यंत 23,200च्या वरती क्लोजिंग भेटत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये मी बुलिश नाही.
आता येऊया सेन्सेक्सच्या चार्टवरती. ज्याप्रमाणे मी निफ्टीत सांगितलं, एक ते एक्झॅक्टली सेन्सेक्समध्ये पण कंटिन्युअसली या लेवलला बाईंग येत आहे. सो आपण इथे एक झोन ड्रॉ करूया, सपोर्ट झोन. सिम्पली आपण इथे एक झोन ड्रॉ करून घेऊया. आता ते झोन ड्रॉ केल्यानंतर मी येतोय आता स्मॉलर टाईम फ्रेममध्ये, म्हणजेच 15 मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये. सेम निफ्टी 50मध्ये जे झालं तेच इथे पण घडतं आहे. काय इथे बघा, फर्स्ट टाईम मार्केटने सपोर्ट घेतला, सेकंड टाईम सपोर्ट घेतला, थर्ड टाईम सपोर्ट घेतला. याचा अर्थ आता मार्केटमध्ये सपोर्ट हा वीक झालेला आहे. जर 75,200 म्हणजेच 75,200च्या खालती एक स्ट्रॉंग क्लोजिंग भेटली तर आपल्याला डाऊन साईडला रॅली बघायला भेटू शकते. आणि इन केस आता हे बघा, मार्केट कंटिन्युअसली लोअर लोज बनवत आहे, याचा अर्थ मार्केटमध्ये डाऊन ट्रेंड आहे, ऑलरेडी आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत हे लोअर लोज मार्केट काढत नाही ना तोपर्यंत मी मार्केटमध्ये अप ट्रेंडसाठी ट्रेड करणार नाही. बरं, मग आता प्लॅन ऑफ ॲक्शन काय असला पाहिजे? हे बघा, निफ्टी 50मध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला इथे एक स्मॉलर टाइम फ्रेममध्ये मार्केट ओलाटाईल दिसत आहे. तर इथे व्यवस्थितपणे आपण बघितलं तर आपल्याला 75,500 ते 76,000 ही 500 पॉईंटची जी रॅली आहे याच्यात मार्केट थोडंसं ओलाटाईल दिसतंय सेन्सेक्स. त्याच्यामुळे मे बी निफ्टी 50 तुम्हाला चांगली ट्रेड देऊ शकते. तर सेन्सेक्स ट्रेड करणं थोडंसं अवॉइड करा. आणि इन केस सेन्सेक्सनं जर आपल्याला 76,000 म्हणजेच 76,000च्या वरती जर चांगली क्लोजिंग दिली तर अगेन आपल्याला निफ्टी 50 प्रमाणेच अगेन आपल्याला 76,750 76,700चे टार्गेट्स बघायला भेटू शकतात. आणि ज्याप्रमाणे मी निफ्टी 50 परत परत सांगतोय, मार्केटमध्ये अजूनही डाऊन ट्रेंड आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, मार्केट जोपर्यंत 76,700 77,000 लेवल्सच्या वरती चांगली क्लोजिंग देत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये मी बुलिश नाही, म्हणजेच risk reward more than 1:3 1:4 ठेवू शकत नाही. मग असे छोटे छोटे मुवमेंट कॅप्चर करण्यासाठी आपल्याला व्यवस्थितपणे स्टॉप लॉस ट्रेल करावं लागेल आणि जो रिस्क रिवॉर्ड आपण ठेवतोय तो मॅक्झिमम 1:2 किंवा 1:3 असला पाहिजे. आणि या झोनमध्ये ट्रेड करणं शक्यतो टाळा. जरी ट्रेड केली तर फक्त 1:1 प्रॉफिट ठेवा, त्याच्यापेक्षा जास्त एक्सपेक्ट करू नका. आणि जर खालच्या साईडला आपल्याला एक स्ट्रॉंग क्लोजिंग भेटली तर अगेन मार्केटमध्ये खूप चांगली रॅली आपल्याला डाऊन ट्रेंडसाठी भेटू शकते. त्याच्यामुळे संयम ठेवा, व्यवस्थित वाट बघा, मार्केटला आपल्या झोनमध्ये येऊ द्या, म्हणजे आपल्याला एक चांगली ट्रेड भेटेल आणि एक चांगले प्रॉफिट्स बुक करता येतील. जर काही इम्पॉर्टंट अपडेट असतील तर मी ते टेलिग्राम चॅनलवरती टाकत राहील. इवन समजा जर खालच्या साईडला ब्रेकडाऊन दिला तर मी टेलिग्राम ग्रुपवरती अपडेट करेन. वरच्या साईडला पण जरी ब्रेकआउट दिला तरी पण मी टेलिग्रामवरती लेवल्स अपडेट करेन. सो टेलिग्राम चॅनलला फॉलो करा. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.